16 दिवस, 16 क्रीडा प्रकार, 117 खेळाडू आणि तब्बल 69 मेडल इव्हेंट्स. मागच्या वर्षी भारताने आजच्या दिवशी म्हणजेच 25 जुलैला सुरुवात केली होती ती आपल्या पॅरिस ऑलिम्पिकमधल्या मोहिमेची. प्रत्येक ऑलिम्पिक स्पर्धांसारखंच हे ऑलिम्पिक सुद्धा एकदम हॅपनिंग आणि खूप स्पेशल झालं होतं. हाय, मी दिव्या. आजच्या दिवसाची आठवण म्हणून चला रिव्हिजिट करूया पॅरिस ऑलिम्पिक्स 2024ला. पॅरिस ऑलिम्पिक्स 2024, जगभरातल्या सगळ्याच खेळाडूंचं लक्ष या स्पर्धेकडे आणि स्पर्धेतल्या मेडल्सकडे होतं. अर्थात आपल्या भारताचे मेहनती खेळाडू सुद्धा या स्पर्धेची तयारी बराच काळ करत होते. भारताकडून पॅरिसला पाठवण्यात आलेल्या टीममधला सगळ्यात मोठा पार्ट होता तो ॲथलेटिक्सचा. नीरज चोप्रा सोबतच 29 जणांची स्ट्रॉंग टीम या प्रकारात कॉम्पीट करण्यासाठी गेली होती. त्यानंतर सज्ज होती नेमबाजी प्रकारातली आपली 21 जणांची मोठी टीम. पण 25 जुलैला भारतीय मोहिमेची सुरुवात करणारी टीम होती ती तिरंदाजांची. याशिवाय भारतीय क्रीडा चाहत्यांचं अट्रॅक्शन असणारे स्टार खेळाडू सुद्धा या ऑलिम्पिकमध्ये खेळणार होते. जसं की दोन वेळा ऑलिम्पिक मेडल जिंकलेली PV Sindhu, Tokyo 2020ची रौप्य पदक विजेती मीराबाई चानू, टोकियो 2020ची कांस्य पदक विजेती लवलीना बोर्गोहेन, शिवाय दोन वेळा विश्वविजेती असलेल्या निखत झरीनचा सुद्धा ऑलिम्पिक डेब्यू हा पॅरिसमध्ये झाला होता. तिरंदाजी, athletics, badminton, boxing, golf, hockey, judo, swimming, wrestling, table tennis आणि टेनिस अशा वेगवेगळ्या एकूण 16 स्पोर्ट्स इव्हेंट्समध्ये भारत सहभागी होता आणि एकापेक्षा एक परफॉर्मन्सेस देत भारतीय खेळाडूंनी पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये एकूण 6 पदकांची कमाई केली. शूटिंगमध्ये मनु भाकर, सरबजोत सिंग, स्वप्नील कुसळे यांनी कांस्य पदक पटकावली. स्टार भालाफेकपटू नीरज चोप्रा याने रौप्य पदक पटकावलं. रेसलिंगमध्ये अमन सेहरावत याने कांस्य पदक मिळवलं. तर भारतीय हॉकी टीमने सुद्धा कांस्य पदक मिळवत देशाचं नाव ऑलिम्पिकच्या मैदानात उंचावलं. काय हॅप्पी मेमरीज आहेत ना या. भारतीय खेळाडू आणि क्रीडा चाहते यांच्यासाठी अत्यंत अभिमानाच्या या मोमेंटला आजच्या दिवसानिमित्त सेलिब्रेट करूया. तर अशी होती ही पॅरिस ऑलिम्पिक 2024ची रिव्हिजिट. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC sports या चॅनलला. Thank you.